बर्थडे बॉय, घड्याळ आणले घड्याळ. मला आल्या आल्या पहिला घेऊन आल्या आल्या मला पहिला दाखवलं, आत्या मला घड्याळ आणले मम्मीनं. कितीला आणलं?
200.
200. आणि ड्रेस कितीला आणला?
250.
<laughs> 250ला काही येते रे, ढेकळा पण येत नाहीत. आ अशी मी विचारताना कपडे घातल्या घातल्या मला दाखवायला, आत्या कपडे बघा म्हणून. आणि मी विचारलं कितीला, तर 20 रुपये 50 रुपये करत होता. तुला पण आणला? आत्यांना शुभेच्छा द्या नवीन वर्षाच्या.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
<laughs> गोय ग, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुला पण ड्रेस आणला? आ आणि तुला घड्याळ कुठलं आणलं दाखव. तर हे बघा, आरूला किती सुंदर घड्याळ आणले. किती रुपयाला आणलं? माझ्या बघा. तुला माहित नाही? त्याला माहित नाही, तुला कसं माहित नाही?
किती आहे रे? 250. माझं पण 250 ला.
250 ला कलर आहे. तुला माहिती पिंक कलर लेडीजला आवडतोय? मला दे ना, मला आवडले. नाही दे की ग, मला किती छान दिसेल हातात. तू छोटा आहे, तुला कशाला पाहिजे एवढं मोठं?
मस्त.
असं दे की दे. नाही आई सोडे, तू देणार? देणार? दे ग बाई.
बारकाय बारकाय.
असं दे की, माझ्या हातात बघ बसतंय का. बसलं तर मी ठेवून घेते, नाही बसलं तर तू घेऊन जा.
माझं तर बसतच नाही.
किती छान आहे बघितलं.
बघ जरा.
काढून दे लागले ग बाई. ओ या ना, आवरा की.
बड्डी घातलीस होय?
दीदी दीदी का माझे ड्रेस धापले सगळे, फिटिंग करून आणले ते एक पण ड्रेस बसे ना. सूट होते ना तर बसू दे तिकडं, मी तुझं सोडत नाही आता. मला सांग, ते माझे जेवढे फिटिंग केलेत ना मला उसवून देते सगळे ड्रेस. मी काय करू आता? जे घालायचे सगळे केले, बाकीचे मला नाही मला नाही ते बाकीचे आवडत, बसत नाहीत व्यवस्थित ग.
लागलाय की तुझ्याकडं. मला बस तिकडे.
घातलं बघा हो, नाही नाही म्हणता पोरांना. बघा मला घड्याळ दिलं.
गच्च्या बसले.
गच्चा बसले बाबा, चिमटा बसायला लागला मला. थांब थांब थांब, मी देते.
काय भानगड नाही रे.
लाकड हे झालंय रे त्यातलं.
लय जुनं आहे ना.
हा टेबल त्यावेळेला बघ 700 रुपयाला आणलेला आहे.
नाही ना, भाडे
अरे वरती वरच्या रूम मध्ये नव्हतो का? माडकांच्यातली खालची रूम सोडली आणि वरच्या रूम मध्ये गेलो नाही का, त्यावेळेला आणलेला आहे हा टेबल. पण टेबल चांगला आहे बरं का सागर, 700 रुपयाला तेव्हा आणले. त्याच्यावर ना माशाची पेटी तुला दिलेली ना, ती माशाची पेटी ह्या टेबलवर होतं.
बाद झाला टेबल ह्यो.
हा, नाहीतर आहे ना, हे छान आहे, लाकूड छान आहे. आणि कुठलं लाकूड आहे काय माहित नाही, पण मजबूत आहे बघ टेबल, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला. फक्त आता
टेबलाची किंमत 3-4 हजार रुपये असेल.
ह्या ह्या टेबलची. ए आमचा शेरू आलाय, शेरूला पण निमंत्रण आहे ना? आ फक्त घरातल्या माणसांना निमंत्रण आणि आमच्या शेरूचं काय? आ हा घ्या हो त्याला जवळ.
काय झालं? काय केलं बाबू? काय केलं बाबू? तू माझी बाबू काय केलं? काय झालं?
बाई बाई.
अगं अगं, तुला काय झालं गो? काय गो?
जा, चल. चल.
हात धुवा आता पटकन. सगळं आहे ना बारक्या पोरांच्या वरच झालंय. ओरडू नको का. येतोय ना तो बारका आहे ना अजून. हा चला. खोड्या खोड्या खोड्या,
गप.
नुसत्या खोड्या. झुमर कसा धुतला सागर?
काढून ती सगळं.
कसं काय काढाय ते सगळं?
येते.
पप्पा ये.
निघत्यात हं? ए रे बाबा नो तुमचा.
अरे सर इकडे.
इकडे की
ए, चल इकडे.
हा?
विरूला काय खेळायला आणले.
काय सांगते? वाव, नुसतं त्याच्या मागच आहे.
तू त्याच्याच मागं लागतो नुसता.
हा, उंदीर मामा का घोडा आहे? हे विरूला खेळाय आणले, खेळतोय का?
दोन.
त्याच्या
आयुष घरी बनवलाय? कुणी बनवला? खोटं बोलायचं, किती बोलायचं खोटं?
घरात बनवला स्वतःने.
नाही, घरी बनवलेला आणलाय.
माझं
केवढा आणलाय बाई केक?
तोला.
तुला मोठा आणून सांगितलेलं.
ते नव्हे, हे पेस्ट्री आणलं नाहीस?
खाच करे तोंड.
पेस्ट्रीच आहे की.
हो, पेस्ट्री नव्हे.
हे पेस्ट्री ना रे सागर, आईस केक नव्हे सागर, साधा केक आहे.
नवं पेस्ट्री सागर. आईस केक नव्हे.
सगळं काय तुला सांगते का?
साधा केक आहे. असं का केलास तू?
200 रुपये घेतले की आईस केकच सांगितलं ना.
काय
नाही रे बाबा, साधा आहे, साधी क्रीम आहे.
साधा केक आहे ते, ह्याच्यावरच करू.
आणि केक मोठा आणायला सांगितलेलं तुला दाजीनं.
आपण ह्याच्यात नगरात जाऊन आणलं असतं लई बरं झालं.
आयुष्य.
असू दे रे, दादा आहे ना. डोळ्यावर
अरे असू दे की, असू दे की, तू बसत नाही, तू त्याच्याच बर्थडेला बसतीस का नाही?
ई बाई,
मी केक पाडणार कोंबडणार.
ए बस रे बाबा, तुझी आगाऊ पोर, बस. आयुषला फक्त आणि फक्त स्वतः केक कट करायचा होता आणि आरुष जो होता तो त्याला पण कट करायचा होता. याच्यामध्ये ना त्या शिवानीचं अवघड होतं, नेमकं कोणाला समजवायचं. उद्या आणूया तुला एक, अजून एक एक्स्ट्रा आणूया उद्या.
आरू तोंडावर आरू.
ए बस रे, करायला बस ना दोघं बसा बस के.
ए अरे तुला अजून एक गाण्या परत आता त्याला कापू दे.
तोंड.
ए, इथे चाकू पाहिजे आम्हाला. असं करायचं, असं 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 करून कट करायचं आहे आपण.
दोघांनी म्हणजे दोघांनी दोघांनी बी कापायचं.
हा, असं आहे माझी बाळ.
ए ही कशाला तिथं आणली रे ती?
देवा.
त्या दुधामध्ये आला.
त्याच्याबद्दल कापायचं नाही परत.
अरे.
ए, बरं राहू दे इकडं.
<laughs>
माझ्या बर्थडेला त्या जुन्या घरात कसा कापून ठेवला? मग मी एकटा कापत होतो.
बर्थडेला.
आयुष्य गप बस.
मग त्यानं
शांत बस.
अरे, मी ओवाळायला लागले रे, इकडं बघ.
तिथे शूट चालू आहे, ते शूट मध्ये तसंच असतं.
आम्हाला काय घेणं देणं म्हणावं ओवाळायचं.
काय रे, बड्डेच्या दिवशी पाप बिचारायला रडवायलायसा?
तुझी काय जबरदस्ती रे आरू?
तुझा बर्थडे आहे का?
बर्थडे ह्याचा बसलाय तो.
असू दे की मग.
मग चाकू द्यायला पाहिजे का?
लावू दे घे.
दरवेळेच यायचं असं ओवाळायला लागलं कधी.
इकडे बसले ना.
मला काय नको बाय, तुम्ही करा तिकडे.
तीन तिगाडा काम बिगाडा.
त्याचा चाकू.
आयुष्य बरोबर पण नाही तुला.
अरे बाबा.
पण त्याचा
त्याचा पण बर्थडे आहे.
अरे बघ इकडे बाबा.
गप्प बस, सोड म्हणले ना.
त्याच्या बर्थडेला 2 दिवसानं.
पण ते काय लावते, राहू दे घे.
अरे जाऊ दे त्याला पण.
त्याचा 2 दिवसानं बर्थडे आला.
त्याचा आज दोघांचाही बर्थडे आहे. थांब मम्मी. आरो सगळ्या मिळून चौघांनी मिळून केक कापायला ठेवते.
हा हा, कट करूया, चला.
ए, बस बसा की.
बसा की हो. हा, कुठला कट करायचा आहे?
चांगला बघून आम्ही कट करणार आहोत. Birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
हात ए, हात लावायला नको. पहिला सांगतो.
उठ. खाऊन जा, खाऊन जा.
आयुष्य भारी. ए, चमचा आणून देते, थांब, चमचा आण चाल. हा गाल चावला हो मी.
इकडे इकडे इकडे.
हात धुवून हात लावायचा.
हा हा, इकडे.
ए, तू हात धुतलीस काय बाई? कुत्र्याला हात लावतो.
हे धर.
ए.
हे धर.
अ, बाबा, मला हे चालू.
रातभर खोकायचं. हे चारा आणि घे चारा.
अरे, क्रीम कशाला फक्त चारायलायस?
ती वरचं नको कट.
चमचा नाही, चमचा चारा तुम्ही.
चमचा सगळ्यांच्या तोंडात केस जाणार.
काढायचं काढायचं नाही हो रे. गुलाब आहे. पोरगं बका बका.
अरे, केसाला अडकलं की खाली.
अरे मामा कुठे गेला? मग मला त्याला सर.
ओय, तो केक पण खाऊन बघ.
घरगुती बाई.
कसं आहे हो, तिला बनवता आलं नाही. ते क्रीम व्यस्त सारखी.
वरनं पेस्ट्री आहे ना, साधी लावली.
साधी.
कोणतंही व नवीन वर्ष सुरू होतं तर आमचं जे सुरू होतं ते बरोबर बड्डेने, कारण आयुष 1 तारखेला जन्मलेला आहे. त्यामुळे दरवर्षीचा आता ते जसा जन्म झाला ना तसा आमचा जो पहिला जो दिवस असतो ना तो असा नवीन वर्षाचा बड्डे असतो, एन्जॉयमेंट असते. आणि जसं तुम्ही बघताय पोरं की हसवणं म्हणा, खूप साऱ्या गोष्टी असतात. ही दोन जी आहेत आणि तुमचे दादा एक, ही तीन भरभरून हसवतात. त्यात आरू पण थोडक्यात आहे.
असं मग मायापुढे केलं बसतं ते करतो घरात करतो. तुझा लाड आहे सगळा.
बाबा, माझ्यापाशी तुझं पोरगा काय मात्र दमवत नाही, तुलाच दमवते. दोन्ही पण पोरं दमवत नाही.
पापडवाले हात धुतला का तुम्ही?
आज ही ढोकर लाया तेरा आज का पापड मिलेगा. आज का पापड.
कुणाला द्यायला लागले तिथं?
आयसोडी गेली फुगून. आयसोडीला मी कावल्यावर पप्पानं कावलं, ते गेलंच, गायबच झालं.
शिवानी, आज कमेंट आहेत. सागर, आज जस्ट कमेंट आहेत, सदाफुलीची फुलं देवाला वाहत नाहीत.
वाहतच नसतं, बरोबर आहे त्यांचं.
किती खोटारडा आहे बघा तुला.
बरोबर आहे तुमचं. कॅमेरा बंद झाला, मी बोलला.
होय का? सांग, तू सांग, तुला काय माहिती आहे का?
तिकडे तिकडे फिरवा.
ते गद्दार निघालं, पलटून निघालं. आधी म्हणलं एक नंबर फुलं आहे ते देवाला.
माझ्याकडे फिरवा.
सांग रे, पटकन सांग.
लकाबाईला सदाफुलीच आहे की.
सागर.
लकाबाईला आवडतं फुल कुठलं आहे?
सागर, पटकन सांग.
काय बोलत नाही मी. मला पापडा.
तुला दाखवते म्हणजे.
सगळं फुल देवाला सारखं.
सगळं फुल देवाला सारखं असतंय.
चालू केलं तुमचं आता कॅमेरा चालू.
मग आम्ही बोलतो तिच्याबरोबर.
सगळं राहू दे, इकडं बघा. अरे, आयुष्यकडे बघा.
बर्थडे सेलिब्रेट आम्ही जेवलो बसलाय बघू.
ए बाळा, जेव ना. आयसू, आयसू, जेवणार आहे का नाही?
तेच म्हणायला लागलो, एक चपाती कुठून वाढायला लागले सारखी सारखी सारखी.
कोण काढून टाकायला लागले चपात्या?
या, तुला भात घे.
मामा माझ्या हातात द्या. मी दीदीच्या हातात टाकायला.
भात खायचं कमी केलायस का काय?
जेव पाहिजे.
ए, याने खाल्लं का?
नाही खाल्ली तिनं. खाऊन बघ, छान आहे.
जवस जवस माहिती आहे का?
लग मुद्दाम करतोय.
जवसाची चटणी कधी खाल्लं का?
हा, खाल्ले मी.
काय आ?
फुलच आहे.
त्याचा वास येतोय ना कडवट फुलाचा. सुगंध देणारी फुलं फक्त व्हायची.
काय सुगंध देत नाही व्हायला लागला.
सदाफुलीचा वास आहे.
फुलीचा वास येतोय होय. सुगंध देते की.
तू घेतलाय का ते वास?
फुलीला वास पण आहे.
मग.
बाबा, कुठं वास आहे रे? नाही वास रे. हाय.
कडवट येते, कडवट.
हा, पण तेच की कडवट पण येते आणि
देव पण मग असं झालं की चांगल्या फुलाचा वास घेणार हो.
म्हणजे आपल्या लकाबाईचं काय असेल ते सदाफुलीच वाहिली जात असेल. तुला माहिती आहे त्याच्या मागचं कारण? आता मंदिरात
ते चिटकून राहतं फूल.
चिटकून राहतं सदाफुली ना. ओके, चला आता आम्ही दोघी जेवायला बसणार आहे, कारण मग कसं वाढायला वगैरे लागत होतं. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. गुरुवारचा दिवस आहे आणि श्री स्वामी समर्थ. रात्री बड्डे वगैरे झाला, तिथून मी तुम्हाला काहीही बोलली नाही आहे. लेट झालेलं खूप सारं, कारण मुलांचा मामा येईपर्यंत थोडंसं आम्ही एक तासभर थांबलेलो होतो. त्यामुळे आम्हाला जवळजवळ जेवायला, मला आणि शिवानीला जेवायला जवळजवळ 11:45 वाजलेले होते. त्यामुळे कंटिन्यू झालं नाही. आज गुरुवार असल्यामुळे उंबरठ्याचं लेपन मी फक्त गुरुवारी, शनिवारी पण पहिला करत होते, पण इथं सांगू शनिवारी पण मी नाही आता जास्त करत आणि पौर्णिमेला फक्त दाराच्या बाहेर रांगोळी काढणे आणि काय असेल ते दिवाबत्ती. कारण सांगते, एक तर आपला शेरू शेरू कधी येईल आणि कधी आता रांगोळीत बसेल किंवा काय, आणि त्यात तीन पोरं, आर्यन, आयुष, आरुष, हे तिन्ही पण कधी पण पाय देतात. म्हणजे आता तुम्ही असं काढली ना, म्हणाले का असं वाटतं नाही की बाबा हा रांगोळी काढले छान दिसते सगळं, पण त्यात कधी पाय टाकून कधी ते हे झालेलं असतं काही कळायला मार्ग नाही. मग पुन्हा ते भरून टाकावं लागतं. त्यापेक्षा मी विचार करते की आपण एवढी मेहनत घ्यायचं, एवढं ही करायचं आणि मग ही पोरं पायाने हे करणार किंवा शेरूही करणार. त्यामुळे फक्त ठराविक दिवसापुरतं सण म्हणजे सणासुदीपुरतंच ठेवलेलं आहे. हा पण रेग्युलर जी म्हणतात ना, एक दोन पाकळ्याची का रांगोळी असे ना घराच्या बाहेरही असावी, तिला लक्ष्मी मानलेलं आहे. त्यामुळे ती रांगोळी, नित्य रांगोळी जी आहे ती कडेला कोपऱ्याला काढते. साधी पावलंसुद्धा मी जास्त काढत नाही. हेच आहे की पावलं जरी काढली तरी ती पोरं त्यातच जातात. काय कोणास ठाऊक, आता दरवाजा तिथल्या दरवाजापेक्षा मोठा आहे, पण कधीच असं नाही की पूर्ण दिवस माझी रांगोळी राहिली. खरं बघायला गेलं तर असं म्हणतात की उंबरठ्याचं जे काय लेपन असू दे, काही असू दे, हातानंच करावं. चमच्याचा वापर वगैरे ह्या गोष्टी किंवा ब्रशचा वापर करू नये, कारण ती हाताची एक ऊर्जा असते. पण काय झालं ना माझं, मी हातानंच करते, कधीतरी वापरला असेल चमचा, पण हातानं करायला ना पूर्ण पातळ झालेलं होतं. माझ्याकडनं पाणी जे आहे ते चुकून जास्त पडलेलं, पुन्हा मी हळद जास्त टाकू शकत नव्हते. तुम्ही जर करत असाल किंवा करणार असाल किंवा इतर कशाचा वापर करत असाल तर हाताने करा, त्याची एक वेगळी ऊर्जा आहे. मी असं एका जागी ऐकलेलं आहे, प्रॉपर माझ्या लक्षात येत नाही आहे, पण ऐकलेलं आहे. जसं तुम्ही आता काल कमेंट केलं की मला सदाफुलीच्या ह्याच्याबद्दल, तर मला ते चांगलंच कळलं. एवढ्या जणींच्या कमेंट आल्यानंतर विचार केला की एवढ्या जणी सांगतात म्हणजे चुकीचं नाही सांगत. 1 2 3 ज्यावेळेला टक्केवारी जास्त वाढते ना तेव्हा लक्षात घ्यायचं की आपल्यामध्ये काय तर तो बदल करणं गरजेचं आहे किंवा आपण त्या गोष्टीला मान्य करणं गरजेचं आहे. तर इथून पुढं सदाफुली वाहणार नाही आहे. पण जसं मी आणि सागर मगाशी आम्ही जसं बोललो ना की लखाबाई देवी जी आहे, जी आपल्या घरी गेल्या वर्षी आलेली बघा, ज्या ताईंनी तो व्हिडिओ बघितला त्यांना माहिती आहे, त्या देवीला पूर्णपणे फक्त आणि फक्त जी फुलं असतात ना सदाफुलीची, अभिषेक केल्या केल्या पूर्ण तिच्या शरीराला ना पूर्ण डोक्यापासून पायापर्यंत ना सदाफुलीची फुलं चिटकवली जातात. त्यामुळे असं होतं, तुम्हाला काय काय जे माहीत असेल ते तुम्ही चांगली गोष्ट माझ्यापर्यंत शेअर केलेली आहे, मनापासून आभारी आहे. आज बनवणार आहे बटाटा, पण बटाटा ना बेसन घालून जर बटाटा बनवायचा असेल तर असा एकदा जरूर करून बघा. बेसन भाजून घेतलंय, कच्चं बेसन कधीच घालायचं नाही, बेसन भाजून घेतलंय. भरपूर लसूण घ्यायचा आहे, भरपूर लसूण घेतलाय, थोडंसं शेंगदाणे घेतले, बेसनाचा कलर मी चेंज होऊ दिलाय आणि काढून घेतलेला आहे. आता ह्याच याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकायचं, जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि कांदा आणि एक हिरवी मिरची, मी जवळजवळ 3-4 कांदे घेतलेले होते, बारीक चिरून घ्यायचे आहेत आणि एक हिरवी मिरची कट करून घाला किंवा चेचून घाला. व्यवस्थित ते भाजल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचं कूट आणि जो आपण बारीक केलेला होता लसूण, लसूण मात्र जास्त घाला, त्याचा फ्लेवरनं खूप छान लागते. याच्या भाजीमध्ये ना आपल्याला एक थेंबसुद्धा पाण्याचा घालायचा नाही, म्हणजे वळून शिंपडासुद्धा द्यायचा नाही आहे अशी कोरडी. आणि ह्याच्यासोबत जर दही असेल तर एक सांगते, भाकरीबरोबर जरी तुम्ही खाल्लं तर खूप छान चवीला लागेल. जे लोकं भाकरी करतात किंवा भाकरीबरोबर खातात ना त्यांना सांगेन याच्याबरोबर ताक किंवा दही घ्या, कारण कसं असतं ना, एकदम कोरडी भाजी थोडंसं टोटरं देते पण चवीला खूप छान. आता टोटरं म्हणजे काय, तर गिळताना खाताना थोडंसं असं तोंडामध्ये गोळा आल्यागत होतो. कूट वगैरे सगळं तेलामध्ये भाजून घेतल्यानंतर बटाटा घातलेला आहे आणि शेवटला बटाटा घालून थोडंसं वापरून घेणार असेल तर घ्या, पाणी न घालता. आणि शेवटला घातलेला आहे मी बेसन. बेसन व्यवस्थित भाजू दिलेलं आहे आणि अलटून पलटून थोडंसं झाकायचं, जे पाणी सुटतं ना त्याच्यावरतीच ते बेसन वगैरे सगळं शिजलं जातं, बटाटा पण शिजला जातो, कच्चा राहत नाही. त्यासाठी बटाटा बारीक चिरून घाला. तर बटाट्याची भाजी झालेली आहे. त्याच्यानंतर मी घेतलेली आहे चपात्या करून आणि रेग्युलरसाठी डाळ आणि भात हे आपलं रेग्युलर जर साधं सिंपल सकाळचं जेवण म्हणलं, शक्यतो काय रेसिपी जास्त करायची असेल किंवा वेगळं काय करायचं असेल तर मला संध्याकाळचं बरं वाटतं. हे सकाळी डब्यांची गडबड वगैरे आणि त्यातनं पण जेव्हा करायचं असेल, वेळ असेल जास्त एक्स्ट्रा, तर तेव्हा पण मी करते. असो, या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, लाईक जरूर करा मात्र. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.